नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये बुद्धिमत्ता या विषयातील वर्गीकरण करा या भागामधील गटात न बसणाऱ्या संख्या याचं वर्गीकरण करण्यासाठी आपण हा व्हिडिओ घेऊन आलो आहोत. गटात न बसणाऱ्या संख्या, चार संख्याचा एक गट आणि त्या गटामध्ये वेगवेगळ्या गुणधर्मानुसार त्या गटामध्ये न बसणाऱ्या संख्या आपल्याला या ठिकाणी ओळखायच्या आहेत. तर चला लगेच आपण सुरुवात करूया. मला दिसत असेल या ठिकाणी पहिला जो गट आहे या गटामध्ये चार संख्यांचा गट आहे आणि या चार संख्याच्या गटामध्ये आपण जर काळजीपूर्वक या ठिकाणी जर पाहिलं तर आपल्याला चार अंकी संख्याचा हा गट इथं दिसतो आहे. अभ्यास जर आपण केला एक हजार पाचशे बहात्तर या संख्ये ही संख्या या ठिकाणी आपल्याला वेगळी दिसते. त्याचं कारण असं आहे विद्यार्थी मित्रांनो, सगळ्या संख्यामध्ये हजाराचा अंक आणि दशकाचा अंक ह्या दोघांची बेरीज विथ शतकाचा अंक आणि एककाचा अंक या दोघांची बेरीज ही सारखी आहे आणि त्या बेरजेला अकराने निशेष भाग जातो. बघा इथं दोन अधिक तीन पाच, चार आणि एक पाच, तीन आणि पाच आठ, सहा दोन आठ. शेवटच्या संख्येमध्ये एक आणि चार पाच, तीन आणि दोन पाच. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी आपल्याला पर्याय नंबर तीन या ठिकाणी वेगळा आहे. एक आणि सात आठ, पाच आणि दोन सात, म्हणून पर्याय नंबर तीन या ठिकाणी आपल्याला निवडावं लागेल. दुसऱ्या गटाकडे आपण जाऊया. या ठिकाणी त्र्याहत्तर, एकोणचाळीस, एकोणसत्तर आणि सत्याऐंशी. तर या ठिकाणी या त्र्याहत्तर संख्ये संख्या वगळता बाकीच्या तीनही संख्यांना तीन या संख्येनं निशेष असा भाग जातो. या ठिकाणी जर आपण तीन या सगळ्या संख्याला भाग देण्याचा प्रयत्न केला तर त्र्याहत्तरला भाग जात नाही, बाकी सगळ्या संख्याला तीनने निशेष भाग जातो, म्हणून पर्याय नंबर एक या ठिकाणी आपल्याला लिहावा लागेल. तिसरा गट आहे या ठिकाणी दोन हजार सहाशे एकोणपन्नास ही संख्या वेगळी आहे, बाकीच्या सगळ्या संख्या दोन, चार, पाच व नऊ या अंकापासून तयार होतात, परंतु दोन हजार सहाशे एकोणपन्नास ही संख्या वेगळी आहे, ती या चार अंकापासून तयार होत नाही, म्हणून पर्याय नंबर दोन या ठिकाणी आपल्याला निवडावा लागेल. पुढच्या गटाकडे आपण जाऊया. सत्तावीस, चौसष्ट, एकशे पंचवीस, तीनशे त्रेचाळीस. चौसष्ट वगळता बाकीच्या सर्व संख्या या घन संख्या विषम आहेत, बाकीची ही एकच संख्या ही सम आहे, म्हणून या ठिकाणी आपल्याला चौसष्ट हा पर्याय निवडावा लागेल, पर्याय नंबर दोन. पुढचा गट आहे अडुसष्ट, सॉरी पुढचा गट आहे अडोतीस, चौसष्ट, बहात्तर आणि सेहेचाळीस, thirty eight, sixty four, seventy two आणि फोर्टी सिक्स. तर यामध्ये विद्यार्थी मित्रांनो प्रत्येक संख्येतील अंकाचा गुणाकार हा चोवीस आहे, फक्त यामध्ये सेवन्टी टू वगळता बाकी सगळ्याच्या दोन्ही अंकाचा गुणाकार चोवीस आहे. साइन चौक चोवीस, चार सक चोवीस, आठ त्रिक चोवीस, म्हणून पर्याय नंबर तीन. पुढचा गट आहे एकशे त्रेपन्न, एकशे छत्तीस, एकशे दोन, एकशे पंधरा. एकशे पंधरा ही संख्या अशी आहे की ज्या संख्येला सतराने निशेष भाग जात नाही, बाकीच्या सगळ्या संख्यांना सतराने निशेष भाग जातो, म्हणून या ठिकाणी पर्याय नंबर चार आपल्याला निवडावं लागेल. विद्यार्थी मित्रांनो पुढे जाऊया. पाचशे एकोणऐंशी, दोनशे सेहेचाळीस, तीनशे अठ्ठावन्न आणि एकशे पस्तीस. तर या ठिकाणी तीनशे अठ्ठावन्न ही संख्या वगळता प्रत्येक संख्येत लगतचा पुढील अंक दोनच्या फरकाने मोठा झालेला आहे किंवा तीनशे अठ्ठावन्न वगळता प्रत्येक संख्येला तीन न भाग जातो. सोपं आपण बघूया, प्रत्येक संख्येला तीन न भाग जातो तीनशे अठ्ठावन्न वगळता बाकी सगळ्या संख्यांचा आपण तीन न भाग दिला तर तीन न भाग जातो, म्हणून पर्याय नंबर तीन या ठिकाणी आपल्याला निवडावं लागेल. पुढे जाऊया विद्यार्थी मित्रांनो, ही तर आता चार अंकी संख्येचा गट आपल्याला दिलेला आहे. एक हजार दोनशे छत्तीस, एक हजार एकशे चौवेचाळीस, एक हजार सातशे अडुसष्ट, एक हजार तीनशे बावन्न. आता या ठिकाणी आपल्याला थोडासा वेळ लागणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक संख्येमध्ये हजाराच्या स्थानचा अंक आणि शतक स्थानचा अंक ह्या दोघांच्या हजाराच्या स्थानचा अंक म्हणजे एक आणि शतक स्थानचा अंक म्हणजे दोन, म्हणजे बारा. बघा इथं आहे बारा, इथं आहे अकरा आणि इथं आहे सतरा, इथं आहे तेरा. आता बघा इथं आहे बारा त्रिक छत्तीस, अकरा चौक चौवेचाळीस, सतरा चौक अडुसष्ट, तेरा चौक बावन्न. म्हणजे या हजार आणि दशक यापासून तयार झालेल्या जेवढ्या संख्या आहेत त्या संख्येच्या गुणिले चार, म्हणून इथं ह्या तीन संख्यामध्ये हा निकष आपल्याला वापरता येतो. परंतु पहिला जो पहिली जी संख्या आहे या ठिकाणी बार त्रिक छत्तीस, इथं बार चोक हा पर्याय निवडता येत नाही, म्हणून इथं पर्याय नंबर एक हा वेगळा आहे, तो आपल्याला निवडावा लागेल. पुढचा पर्याय, पुढची गट आपण बघूया. या गटामध्ये अपूर्णांक आहेत नऊ छेद तीन, सात छेद पाच, दहा छेद दोन, चार छेद सहा. तर या ठिकाणी प्रत्येक संख्येतील अंश आणि छेद मिळून बारा ही संख्या मिळते, परंतु चार छेद सहा या ठिकाणी ह्या याची बेरीज बारा होत नाही, म्हणून इथं पर्याय नंबर चार हा वेगळा आहे. बघा नऊ आणि तीन बारा, सात आणि पाच बारा, दहा आणि दोन बारा, पण इथं चार आणि सहा दहाच होतात, म्हणून पर्याय नंबर चार. पुढे जाऊ विद्यार्थी मित्रांनो, पुढचा गट आहे चौऱ्याऐंशी, एकशे नऊ, एकशे तेहतीस, एकशे शहाण्णव. तर याच्यामध्ये एकशे नऊ ही जी संख्या आहे या संख्येला सात न निशेष भाग जात नाही, म्हणून इथं पर्याय नंबर दोन आपल्याला निवडायचा आहे. सात ने भाग जाणाऱ्या संख्या बाकी सगळ्या आहेत. पुढचं आपण बघूया त्र्याण्णव, पंच्याहत्तर, बासष्ट आणि ब्याऐंशी. इथे विद्यार्थी मित्रांनो काय होतंय बघा, प्रत्येक संख्येमध्ये दशक स्थानचा अंक हा एकक स्थानच्या अंकाच्या पटीत आहे. दशक स्थानचा अंक एकक स्थानच्या पटीत आहे. बघा ती तीनच्या तिसऱ्या पटीत नऊ, दोनच्या तिसऱ्या पटीत सहा, दोनच्या चौथ्या पटीत आठ, परंतु इथं मात्र तशी पटबीट काहीच नाही, म्हणून पंच्याहत्तर हे पर्याय आपल्याला निवडावा लागेल. विद्यार्थी मित्रांनो पुढचा ग्रुप आपण बघूया नऊशे एक, तीनशे बासष्ट, पस्तीस आणि ब्याऐंशी. या ग्रुपमध्ये आपण जर विचार केला, काळजीपूर्वक जर पाहिलं तर या ग्रुपमध्ये पस्तीस वगळता सर्व संख्या अशा आहेत की प्रत्येक संख्या तिच्या वर्ग संख्येपेक्षा एक न मोठी आहे, परंतु इथं पर्याय पस्तीस हा मात्र या पर्यायातून वेगळा आहे. जसं की नऊशे एक तीसचा वर्ग अधिक एक, तीनशे बासष्ट एकोणावीसचा वर्ग अधिक एक, ब्याऐंशी नऊचा वर्ग एक्क्याऐंशी अधिक एक. मात्र पस्तीसला हा नियम लागू नाही, म्हणून पर्याय नंबर तीन इथं आपल्याला घ्यावा लागेल. खाली अपूर्णांकांचा एक गट दिलेला आहे, तीन छेद चार, दोन छेद एक, आठ छेद सात आणि एक छेद चार. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सर्व ठिकाणी पाहिलं असेल तर पर्याय नंबर दोन हा पूर्णांक, याच्यामध्ये पूर्णांक आहेत, बाकीच्या सगळे पद हे अपूर्णांक आहे, म्हणून पर्याय नंबर दोन. विद्यार्थी मित्रांनो, तीन छेद चार, दोन छेद एक, आठ छेद सात आणि एक छेद चार यामध्ये दुसरा जो पर्याय आहे दोन छेद एक या वगळता बाकी सगळ्या पदामध्ये अपूर्णांक आहेत. पुढचा पर्याय आपण बघूया, चौऱ्याण्णव, एक्कावन्न, चौऱ्याऐंशी आणि या या गटामध्ये चौऱ्याण्णव वगळता प्रत्येक संख्येत दशक स्थानचा अंक एकक स्थानच्या अंकापेक्षा चार न मोठा आहे. प्रत्येक संख्येमध्ये तुम्ही जर पाहिलं तर दशक स्थानचा अंक एकक स्थानच्या अंकापेक्षा चार न मोठा आहे. जसं की एक, इथं आपण बघूया, एक एक्कावन्न चार न मोठ चारच्या चार न मोठा आहे, आठ चार न मोठा आहे, इथं नऊ पाच न मोठा आहे, आपलं सॉरी इथं या संख्येमध्ये नऊ हा पाचपेक्षा चार न मोठा आहे, परंतु इथं मात्र हा नियम लागू नाही. ह्या तीनही पर्यायामध्ये दशक स्थानचा अंक हा एकक स्थानपेक्षा चार न मोठा आहे. हा पर्याय हा नियम या ठिकाणी लागू होतो, म्हणून पर्याय नंबर एक आपल्याला घ्यावा लागेल. दोनशे त्रेचाळीस, एकशे बासष्ट, एकशे पस्तीस, तीनशे बावन्न या संख्येमध्ये तीनशे बावन्न वगळता प्रत्येक संख्येला तीन किंवा नऊ न निशेष भाग जातो. तीनशे बावन्न इथं मात्र तीन किंवा नऊ न निशेष भाग जात नाही, म्हणून पर्याय नंबर तीनशे बावन्न. चार रोमन अंक आपल्याला या ठिकाणी दिले आहेत, तर या चार रोमन अंकामध्ये तिसरा जो पर्याय आहे हा तिसरा पर्याय हा रोमन अंक नाही, ही रोमन संख्या नाही, व्ही व्ही. बाकीचे सगळे हे रोमन अंक आहेत, व्ही व्ही हा रोमन अंक नाही, म्हणून पर्याय नंबर तीन. पुढच्या गटामध्ये चारशे सोळा, पाचशे पंधरा, आठशे चौसष्ट आणि सातशे एकोणपन्नास, पाचशे पंधरा वगळता प्रत्येक संख्येत शतकस्थानच्या अंकाची वर्गसंख्या इतर दोन अंकापासून बनते. शतकस्थानच्या अंकाची वर्गसंख्या, शतकस्थानच्या अंकाची वर्गसंख्या, चारची वर्गसंख्या सोळा, नंतर आठची वर्गसंख्या आहे चौसष्ट, सातची वर्गसंख्या आहे एकोणपन्नास, पण पाचची वर्गसंख्या पंचवीस पाहिजे, ते इथं पंधरा आहे, म्हणून पर्याय नंबर दोन. पुढचा गट आपण बघूया, छत्तीस सोळा, नंतर स इथं विद्यार्थी मित्रांनो छत्तीस सोळा हा एक गट आहे, सव्वीस चोवीस हा एक गट आहे, पंधरा पस्तीस हा एक गट आहे आणि पाच पंचेचाळीस हा एक गट आहे. तर यामध्ये छत्तीस सोळा वगळता प्रत्येक जोडीतील संख्याची बेरीज पन्नास इतकी होते. तुम्ही जर इथं पाहिलं असेल तर सव्वीस अधिक चोवीस पन्नास, पंधरा अधिक पस्तीस पन्नास, चार अधिक पंचेचाळीस सॉरी पाच अधिक पंचेचाळीस पन्नास, मात्र छत्तीस अधिक सोळा इथं पन्नास होत नाही, म्हणून पर्याय नंबर एक आपल्याला निवडावा लागेल. विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण जवळपास चाळीस गटामधील वेगळ्या वेगळी संख्या कोणती आहे याचा अभ्यास केला. बुद्धिमत्ता चाचणीमध्ये वर्गीकरण हा भाग सोडवत असताना संख्येचं वर्गीकरण करताना वेगळी संख्या ओळखणे हे जेव्हा हा भाग जेव्हा आपण सोडवतो तर त्यामध्ये अतिशय उपयुक्त अशी माहिती आपल्यासमोर ठेवत आहे. रोमन अंक, अपूर्णांक, त्रिकोणी, चौकोनी संख्या, घड्याळावर काही प्रश्न येतात, सम आणि विषम संख्या आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. मूळ संख्या, मूळ सहमूळ संख्या हे सुद्धा विद्यार्थ्यांना माहीत असणं आवश्यक आहे. एक ते तीस पर्यंतचे पाढे आपल्याला पाठ असणं आवश्यक आहे. एक ते वीस संख्यांचे वर्ग आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. एक ते दहा संख्यांचे घन आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. हे सर्व करत असताना यातून वेगळा गट काढत असताना दिलेल्या संख्याच्या अंकांची बेरीज, अंकामधील फरक, गुणाकार, भागाकार, समविषम संख्या, अपूर्णांकाच्या बाबतीमध्ये छेद आणि विस अंश यांची तुलना करणं, त्यांची बेरीज वजाबाकी करणं, तिथं काहीतरी वेगळं काही गुण आपल्याला दिसून येतो का हे पाहणं. तर यातच सर्व संख्यामध्ये याच्यापेक्षा वेगळं इथं काहीही येत नाही. लहान पेक्षा लहान पेक्षा मोठा, एक न मोठा, दोन न मोठा, समविषम संख्या, मूळ संख्यांचा गट, अशा वेगवेगळ्या पद्धतीनं गट येत असतात आणि ते पाहता क्षणी आपल्या लक्षात आलं पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, इथंच थांबूया.
शिष्यवृत्ती परीक्षेमधील सर्व भाग आपण कव्हर करणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईकचं बटन दाबा. आतापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चौथीमध्ये, पाचवीमध्ये, आठवीमध्ये, सातवीमध्ये शिकणाऱ्या, शिष्यवृत्ती परीक्षा देणाऱ्या आणि सर्वच विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, माहिती द्या. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत रहा MajhiShala माझा अभ्यास. धन्यवाद.